साबुदाणा आहे. तीन चार बटाटे शिजवून घेतलेत, ह्याच्यात टाकायचे. शेंगदाण्याचं कूट मोठं मोठं घेतले थोडेसे शेंगदाणे टाकते. हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ स्वादानुसार, एक चमचे जिरे, आणखी थोडी हिरवी मिरची टाकायचे, पेस्ट घ्यायचे. असं तिमून घेतले, तेल टाकायचे, असा एक गोळा घ्यायचे, गोल करायचे, घ्यायचे. सगळे वडे करून घेतलेत, आता तळायचे. आपले आपलं तळून घ्यायचे, एक एक वडे सोडायचे. मीडियम ठेवायचे. आणि गोल्ड गोल्डन कलर आलेला आहे, काढायचे आता. तयार आहेत झटपट साबुदाण्याचे झटपट असे वडे, साबुदाणा वडे मस्त कुरकुरीत झालेले आहेत. मधून पण मस्त शिजलं गेले, तळलं गेले. तुम्ही पण नक्की करून बघा.